नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत. डॉक्टर गणेश घुसळे सर यांच्याकडे गिर गाई खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आज दर आठवड्याला कमीत कमी 30-35 गाई उपलब्ध असतात. आज किती आहेत आपल्याकडे?
आज 19 गाई आहेत.
19 गाई आहे.
हो.
मित्रांनो, प्रत्येक गायचं आपण जर जाणून घेणार आहोत. गणेश सर, या गायची माहिती सांगा आम्हाला. एक नंबर.
एक नंबरची गाय वेलेली. पाचवा दिवस चालू आहे तिला.
हा, काय आहे खाली?
खाली गोरा आहे.
किंमत काय होईल तिची?
घाबरा गोरा आहे. तिचे आपण 65,000 रुपये सांगतोय, 60,000 रुपयाला फायनल होईल.
पाहता मित्रांनो, स्वभावाला गाय कशी आहे आणि किमती फायनल काय होतं गणेश सर, तुम्ही आता जी किंमत सांगितली, शेतकरी इथं आला तर त्या किमतीमध्ये किती तफावत होऊ शकते?
एकदम शांत आहे. 5-5 लिटर दूध चालू आहे तिला 6 लिटर. हो. हा, जर समोर आले कोणी तर 1000-2000 रुपये आपण त्यांना डिस्काउंट देऊ शकतो. त्याच्या कमी नाही व्हायचे पैसे.
हा, म्हणजे आता हिचं फायनल किती सांगितलं तुम्ही?
60,000 रुपये सांगितले आपण, ते समोर आला 1000-2000 रुपये आपण कमी करू.
हा, चहा पाण्याचा खर्च साधारण कमी होऊ शकतो.
हो, चहा पाण्याचं असं धरून चालायचं.
तुम्हाला जर
जास्त 5-10 हजार कमी होते ना अशी अपेक्षा ठेवायचं नाही समजा.
काय होतं, तुम्ही येणार एवढ्या लांब आणि जर गायची किमती नाही झाल्या आणि तुमचा व्यवहार नाही झाला तर तुम्ही काय म्हणणार परत?
हो,
तुम्ही सांगितलेल्या किमती वेगळ्या आणि तिथं आल्यावर किमती वेगळ्या सांगताय, अशा काही घटना होणार नाहीत, बरोबर?
आहे ना, बरोबर.
मित्रांनो, सांगितलेली किंमत ही फायनल आहे, त्यापेक्षा लय झालं तर 1000-500 रुपयाचा फरक होईल आणि तुम्हाला गाई उपलब्ध होईल. हा, ही मोठ्या मापाची गाय. गणेश सर, ही 2 नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची, शांत स्वभावाची आहे का?
2 नंबर. हो, शांत स्वभावाची एकदम.
काय किंमत होईल तिची?
हिचा पण 80,000 रुपये सांगतोय, 75ला फायनल होईल.
हा, फायनल 75 ला होईल.
हो, 14 लिटर दूध चालू आहे तिला आता.
मित्रांनो,
2 टाइम पिळून न्यायची कोणी पण.
दुधाची पूर्णतः खात्री आहे, 2 टाइम नाही 4 टाइम तुम्ही येऊन दुधाची गॅरंटी घेऊन ही गाय खरेदी करू शकता. क्षमता 14 लिटरची आहे.
14 लिटर दूध चालू आहे. गोरा आहे खाली तिला. गायची कंडिशन बघा, प्युअर गिर मध्ये कंडिशन बघा.
मित्रांनो, या गायला गोर आहे,
गायच्या आत्ता धारा काढलेल्या आहेत 2-3 तासापूर्वी.
14 लिटरची फुल गॅरंटी, 2 नंबरची गाय.
हो हो,
हा, 3 नंबरची गाय
3 नंबरची पण मोठ्या बापाची गाई.
काय होईल तिचं?
तिचे 80,000 रुपये सांगतो आपण, 75ला फायनल करू.
75,000 फायनल. किती वेताची आहे
हो, तिसऱ्या वेताला आहे गाई.
गाय? पाहता मित्रांनो, काशीला फुल लागणार आहे.
बघू शकता. आणि शांत स्वभावाची एकदम.
काय किंमत होईल म्हणली तिची?
कालवड आहे तिला खाली.
वेलेली का?
हो, 75,000 रुपये तिचे फायनल होते.
75,000 मित्रांनो गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. फायनल का?
हो, फायनल.
हा, मोठ्या मापाची आहे,
मोठ्या मापाची 14 लिटर 2 टाइम पिळून न्यायची.
14 लिटरची फुल गॅरंटी.
हो,
मित्रांनो, 2 नंबर आणि 3 नंबर गाई 14 लिटरची फुल गॅरंटी आहे. आणि कोण शेतकरी म्हणला 14 लिटर देत नाही तर स्वतः यायचं, स्वतः 2 टाइम नाही 4 टाइम येऊन पिळून घेऊन जा.
2 टाइम पिळून न्यायचं, पिळून न्यायचं. मग काय.
हा, 4 नंबरची
4 नंबरची गाय आहे, दुसऱ्या हाताला कालवड.
काय होईल तिचं?
तिचे आपण 65,000 रुपये सांगतो, 60 ला होईल फायनल.
60,000त फायनल होईल.
फायनल.
मित्रांनो, गाय खरेदी करा. तिचं काय वेलेली नाही ना?
वेलेली.
काय आहे तिला खाली?
10 लिटर दूध चालू आहे, गोरा आहे तिला खाली.
खाली गोर आहे का? 10 लिटर दोन टायमाचं.
हो, मोजमाप करून मिळेल.
मित्रांनो, 4 नंबरची गाय आहे, 10 लिटरची फुल गॅरंटी आहे.
हो,
खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गणेश सर, ही 5 नंबरची
5 नंबरची गाय सेल झालेली.
सेल झालेली आहे.
हो,
कशी गेली
76,000 रुपये दिले आपण.
पाहता मित्रांनो, 76,000त गेलेली आणि शांत स्वभावाची गाय आहे.
10-12 दिवस बाकी आहेत तिला, दुसऱ्या वेताला आहे.
काशीचा आकार दाखवा कॅमेरा पण.
मोठ्या मापाची कारवडी, एक टायमाचं 8 लिटर.
पाहताय सडामध्ये अंतर पण भरपूर आहे. 5 नंबरची झाले मित्रांनो. आता 6 सर, ही 6 नंबरची गाय मोठ्या मापाची, काय होईल हिचं?
हिचे आपण 85,000 रुपये सांगतोय.
85,000 फायनल,
हो, 75ला फायनल होईल.
75ला फायनल.
हो, दुधाची क्षमता हिची 14 लिटर प्लस.
दुधाची क्षमता काय राहील? पाहताय मित्रांनो, काशीचा आकार, सडांचं अंतर आणि गायची क्वालिटी बघून घ्या.
एकदम शांत स्वभावाची आहे. सार्थक इकडे
फायनल काय होईल गणेश सर?
एकदम. हा हो, एकदम.
शांत स्वभावाची गाय आहे, काय होईल म्हणले हिचं फायनल?
तिचे 75,000 रुपये फायनल.
फायनल. आणि एखादा शेतकरी आला इथं मागितले 72ला, मग काय करायचं?
72ला नाही पण 1000-1500 मान ठेवू आपण त्यांना.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही. पाहताय मित्रांनो, गाय मोठ्या मापाची, खूप वजनदार गाय आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. 6 नंबरची गाय. गणेश सर, ही 7 नंबरची गाय आहे मोठ्या मापाची, काय होईल हिचं?
हो, प्युअर गिर मध्ये काय आहे, मोठ्या मापाची.
हा, किमतीच कसं होईल?
हिचे 85,000 सांगतो आपण.
स्वभावाला आहे का शांत?
एकदम शांत, कोणचीच गाय पाय उचलणार नाही, पाहूनच आणतो आपण.
हा, किमतीच कसं होईल म्हणले फायनल?
किंमत हिचे पण 75,000 फायनल होते.
75,000 फायनल होईल का?
हो,
पाहता मित्रांनो, ही मोठ्या मापाची गाय आहे. काशीचा आकार पाहून घ्या, सडांचं अंतर पहा, गायची क्वालिटी पहा मित्रांनो.
गायचा खांदा बघा, माथा बघा, प्युअर गिर मध्ये, स्वभाव एकदम शांत आहे. 14
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे आणि शांत स्वभावाची. ही 7 नंबरची गाय. काय किंमत आहे गणेश सर?
75,000 रुपये फायनल.
फायनल.
हो,
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे, 4-5 दिवस टाइम आहे तिला.
एक 4-5 दिवस बाकी आहेत तिला.
ही 8 नंबरची गाय आहे, हिचं काय सांगताय?
8 नंबरची गाय पण मोठ्या मापाची आहे.
हा, पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे. काय किंमत आहे गणेश सर?
हिची आपण 90,000 रुपये सांगतोय.
90,000 सांगताय.
हो.
फायनल काय होईल?
85ला फायनल होईल.
85ला.
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर पूर्ण डिटेल आपण स्क्रीनवर दिलेली आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू.
16 लिटर पिळेली तिला.
16 लिटर पिळलेली आहे.
हो.
फुल गॅरंटी देत आहे.
हो, फुल गॅरंटी.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
ओढ.
दुधाची 16 लिटरची गॅरंटी मित्रांनो.
एकदम प्युअर गिरमध्ये.
गायची क्वालिटी पहा.
घे इकडे घ्या.
महाराष्ट्रातील मित्रांनो एक नंबर फार्म आहे भैरवनाथ डेअरी फार्म आणि या फार्ममध्ये एका वेळेस तुम्हाला 30 ते 40 गाई उपलब्ध असतात. आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाईसुद्धा पाहायला मिळतील. गाय खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
9 नंबरची गाय आहे. हिला 4-5 दिवस बाकी आहे जाणायला.
किमतीच काय होईल?
किंमत तिचे 65,000 रुपये सांगतोय आपण. 60,000 रुपयाला फायनल देऊ.
60,000त फायनल होईल.
फायनल देऊ. बघू शकताय, 12 लिटर पिळेली तिला.
दुधाची क्षमता? 12 लिटर पिळले.
हो, एक टायमाची एक 4-5 दिवसात होईन खाली.
किती दिवस टाइम आहे? किती वेताची असेल?
दुसऱ्या वेताला आहे कारोड.
दुसऱ्या वेताला का?
हो.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय, क्वालिटी पाहून घ्या.
प्युअरमध्ये गायचे कासाचा आकार चढ पाडून बे बघा.
गणेश सर, 10 नंबरची गाय.
10 नंबरची गाय प्युअर गिरमध्ये आहे बघा.
गेल्या आठवड्यात अशीच 9 नंबरला होती.
9 नंबरला, 18 नंबरला होती.
18 नंबरला होती का?
भरपूर फोन आले कस्टमरचे, 18 नंबरची गाय पण सेल झालेली होती.
हा. काय किंमत सांगितली याची?
आता हिची किंमत आपण 65,000 रुपये सांगतोय.
हा.
60,000 रुपयाला फायनल द्यायची.
60,000ला फायनल द्यायची.
हो.
दुधाची क्षमता काय राहण्याची?
दुधाची 10+ गॅरंटी तिची.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पाहून घ्या.
आणि एकदम शांत स्वभावाची. सड पारुंब्याचा आकार बघा.
फायनल काय होईल म्हणली हिचं?
60,000 रुपये फायनल घ्यायची हिची.
किती येत असेल हिचं?
दुसरा वेत आहे.
दुसरं येते का?
हो. एकदम प्युअरमध्ये हिचा माथा बिथा बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, खरेदी करायची असेल तर
आणि एकदम स्वभाव शांत आहे तिचा.
10 नंबरची गाय झाली मित्रांनो. गणेश सर, 11 नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
11 नंबरची गाय आहे. तिला पण एक 4-5 दिवस बाकी जाणायला.
काय किंमत होईल?
शांत स्वभावाची. ते 60 सांगतोय आपण. 51ला फायनल देऊ तिला.
दुधाची क्षमता?
दुधाची 10+.
किती येत असेल?
दुसरं.
दुसरं येत.
हो, शक्यतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताच्या गाय राहते आपल्याकडे. पहिल्या रूपण आपण आणत नाही.
मित्रांनो, ही 11 नंबरची गाय झाली. खरेदी करायची असेल तर तुम्हाला नंबर वाईज प्रत्येक गायची किंमत सांगितलेली आहे.